दंडवत प्रणाम. आज आपण श्री क्षेत्र वाकी या तीर्थक्षेत्रावर आलेलो आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या स्पर्शानं पुनीत आणि पावन झालेली हे श्री क्षेत्र वाकी Mahanubhav_panth प्रबोधन या यूट्यूब चॅनलवरती आज पहिल्यांदा श्री क्षेत्र वाकी महात्म्य म्हणून या ठिकाणी सदर सुरू करण्यात आलेला आहे. तर आपल्याला या ठिकाणी श्री क्षेत्र वाकी या महास्थानाविषयी माहिती आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय नूतन महंत कवीश्वर कुलभूषण महंत हलशीकर बाबाजी श्री क्षेत्र वाकी हे देतील.
एकांक, पूर्वार्ध आणि उत्तरार्ध असे तीन कालखंडामध्ये परिभ्रमण झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामध्ये श्री क्षेत्र वाकी या ठिकाणी आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी पूर्वार्ध काळामध्ये व उत्तरार्ध काळामध्ये असे दोन वेळेस या ठिकाणी आलेले आहे. उत्तरार्ध काळामध्ये ज्या वेळेस आलेले आहे त्यावेळेस पारगावला जाऊन परत वाकीच या ठिकाणी आलेले आहे. म्हणून उत्तरार्धामध्ये दोन वेळेस आणि पूर्वार्धामध्ये एक वेळेस. ज्यावेळेस साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी पूर्वार्धामध्ये वाकी या ठिकाणी आलेले आहे त्यावेळेस स्वामींचा मुक्काम या मठामध्ये, हा जो मठ आहे हा नारायण मठ आहे. या नारायण मठामध्ये एक महिन्याचा स्वामींचा मुक्काम या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा प्रतिदिनी बाईसा मुख्य करून सर्व भक्तिजन जो त्रिकाळ पूजा अवसर करीत असे ते या स्थानावरती होत असे. स्वामींचे जे आरोगना होत असे ती या स्थानावरती होत असे. स्वामींचं निरूपण जे भक्तिजनांना होत असे ते या स्थानावरती होत असे. म्हणून हे स्वामींचं अतिशय महत्त्वाचं आणि महास्थान असलेलं ठिकाण की ज्या ठिकाणी आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचा एक महिना 7 दिवस, एकी वासना एक महिना 3 दिवस आमच्या साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा मुक्काम वास्तव्य श्री क्षेत्र वाकी या ठिकाणी झालेलं आहे. असं हे सर्वात महत्त्वपूर्ण असलेलं ठिकाण स्थान आहे.
या ठिकाणी साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा पूर्वार्ध काळामध्ये ज्यावेळेस एक महिना मुक्काम होता त्यावेळेस याच ठिकाणी जे लीळा चरित्रामध्ये दाकोची भेट आलेली आहे, दाको या भक्तांनी आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना भेटीसाठी 5 वस्तू ज्या डोमेग्राम या ठिकाणी अर्पण केलेल्या आहेत, त्या दाकोची सर्वात पहिली प्रथम भेट जी आहे ती याच ठिकाणी झालेली आहे. असं हे महत्त्वपूर्ण असलेलं ठिकाण महास्थान आहे. यानंतर जे स्थान येत आहे, आपण ज्या स्थानाची लीळा ऐकणार आहोत ते स्थान आहे की अन्य पंथाचा एक संन्यासी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा सकाळचा पूजावसर झालेला आहे. स्वामी या नारायण मठाच्या भेडी, भेड म्हणजे भिंत, भिंतीच्या पाठीमागे सकाळच्या पारी स्वामी बसलेले आहे. समोर सीना नदी खळखळ पाण्याने दुथडी भरून वाहत आहे. निसर्गरम्य वातावरण आहे आणि त्या वातावरणामध्ये आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी भक्तिजनांना निरूपण करीत आहे. त्याच वेळेस एक अन्य पंथाचा संन्यासी नदीच्या तीरावरून काठावरून दुसरीकडे जात असताना त्या संन्यासाची नजर या मंदिरकडे गेलेली आहे, आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींकडे गेलेली आहे. आणि त्या संन्यासाच्या मनामध्ये आलेलं आहे की चला यांच्याकडे किती ज्ञान आहे त्याची पडताळणी करू, विचारपूस करू. म्हणून तो त्या भावनेने त्या इच्छेने या मंदिरकडे वळालेला आहे. वाट वाकडी केलेली आहे आणि ज्या वेळेस तो आमच्या साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या समोर आलेला आहे त्यावेळेस स्वामींना उद्देशून म्हणू लागलेला आहे, जी जी काही योग साधना आती, तुम्ही जर संन्यासी आहेत तर तुम्हाला योग साधनेचा काही अभ्यास येतो का? त्यावेळेस आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी निराकरण केलेलं आहे की आम्हाला येत नाहीये. त्यावेळेस त्या अन्य पंथाच्या संन्याशाने दुसरा प्रश्न केलेला आहे, जी जी काही ध्यानुधारणा आती, योग साधना येत नाहीये, मग ध्यान धारणेतले काही प्रकार तुम्हाला येतात का? त्यावेळेस आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी तेही निराकरण केलेलं आहे, मान हलवलेली आहे. त्यावेळेस त्या अन्य पंथाच्या संन्याशाला वाटलं की अरे हे जर संन्यासी झालेले आहे, यांना योग साधना येत नाहीये, ध्यान धारणा येत नाहीये, मग हे कसले संन्यासी? मग तो आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना उद्देशून म्हणायला लागलेला आहे, जोग नाही, जुक्ती नाही, लय नाही, धारणा नाही, जोगू अवघा नसला. अरे तुम्ही जर संन्यासी झालेले आहात तर तुम्हाला योग साधनेचा येणं गरजेचं आहे, ध्यान धारणा तुम्हाला करता येणं गरजेचं आहे, तुमच्याकडं ज्ञान असणं गरजेचं आहे. आणि तुम्ही म्हणतात की आम्हाला काहीही येत नाहीये, हे अवघे चेंदा पोहे, म्हणजे निव्वळ तुम्ही खाण्यासाठी संन्यास घेतलेला आहे. अशा शब्दामध्ये आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना त्यांनी शब्द प्रयोग केलेला आहे. हे वाक्य ज्यावेळेस आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी ऐकलेलं आहे त्यावेळेस सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीजवळ नाथोबा नावाचे भक्त बसलेले होते. स्वामीने नाथोबाकडे बघितलेलं आहे आणि स्वामी नाथोबाला म्हणतात, नाथोबा हे काही म्हणतो असे, अरे हे संन्यासी आपल्याला काय म्हणतेत, खाण्यासाठी तुम्ही संन्यास घेतलेला आहे, जोग नाही, जुक्ती नाही, लय नाही, धारणा नाही, जोगू अवघा नसला, संन्यासाचं महत्व तुम्ही कमी करून टाकलेलं आहे, ही काही चांगली गोष्ट आहे का? स्वामीचे ते परावाणीमधले शब्द नाथोबाच्याकडे गेल्याबरोबर नाथोबाला स्थिती झालेली आहे, सुखद आनंद झालेला आहे. आणि त्या स्थितीच्या भरामध्ये नाथोबाने त्या अन्य पंथाच्या संन्याशाला आव्हान केलेलं आहे, चॅलेंज केलेलं आहे, है रे जोगिया घालू असणे, तुला योग साधनेमधले कोणकोणते आसनं घालता येते ते तुम्हाला घालून दाखव, नाही तर मी तुला घालून दाखवतो. या ठिकाणी आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या शिष्याने, भक्ताने एक नव्हे दोन नव्हे हजारो आसनं नावासहित या ठिकाणी त्या अन्य पंथाच्या संन्यासाला करून दाखवलेले आहे. संन्यासी अचंबित झालेला आहे. मग ध्यानधारणा, ध्यानधारणेचे जे प्रकार आहे, एक नाही दोन नाही असे हजारो ध्यानधारणा नाथोबांनी नावासहित या ठिकाणी त्या अन्य पंथाच्या संन्यासाला करून दाखवलेला आहे. आता तर संन्यासी पूर्णपणे अचंबित होऊन गेलेला आहे. अरे मला तर दोन चार आसनं येते, दोन चार ध्यानधारणा येतात, त्याच्यावरती माझी उपजीविका चालू आहे आणि यांच्या एका शिष्याने हजारो योग साधना करून दाखवलेला आहे, हजारो ध्यानधारणा या ठिकाणी करून दाखवलेल्या आहे. गुरुपासून शिष्य तयार होत असतो. यांच्या शिष्याने जर एवढं करून दाखवलेलं आहे तर यांच्या गुरुला किती येत असेल. आणि आपण त्यांनाच बोललेलो आहे, जोग नाही, जुक्ती नाही, लय नाही, धारणा नाही, जोगू अवघा नसला, तुम्ही खाण्यासाठी संन्यास घेतलेला आहे, असे अपशब्द स्वामींसाठी वापरलेले आहे. आणि त्याच वेळेस अन्य पंथाचा संन्यासी माघार घ्यायला तयार नाहीये, त्यांनी विषय बदलायला सुरुवात केलेली आहे. आणि त्याच वेळेस अन्य पंथाच्या संन्याशाने डव्हाकडं जी सीना नदी वाहती त्या ठिकाणी पूर्वीच्या काळामध्ये भला मोठा एक डोंगो होता पाण्याचा, त्याच्याकडे हात केलेला आहे आणि त्या हात करून सांगत आहे की या सीना नदीमध्ये पांढरा बैल आहे, तिलियाचा घाणा आहे, देवता आहे, विषयाला कलाटणी देऊ राहिलेला आहे, बदलू राहिलेला आहे, मूळ विषयापासून परावृत्त होऊ राहिलेला आहे. नाथोबाला स्थिती दिलेली होती. नाथोबाने त्या स्थितीच्या भरामध्ये त्या अन्यपंथाच्या संन्यासाचे पाय पकडलेला आहे आणि या ठिकाणाहून फरफर फरफर उडीत जे खाली जे स्थान आहे नदीच्या काठावरती त्या डबापर्यंत नेलं आणि उचलून त्या अन्यपंथाच्या संन्यासाला त्या डबामध्ये टाकलं आणि स्वतःही उडी घेतली. अन्यपंथाच्या संन्यासाच्या जटा पकडून त्याला पाण्यामध्ये बुचकळायचे, परत वर काढायचे. है रे जोगिया, तू या डोहामध्ये म्हणत होता ना पांढरा बैल आहे, तेलियाचा घाणा आहे, देवता आहे, कुठे? काहीच नाहीये, पूर्ण डोह खवळलेला आहे. आणि मग आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी या स्थानावरून उठून खाली जे स्थान आहे नदीच्या तीरावरती त्या ठिकाणी गेलेले आहे आणि आमच्या स्वामीने नाथोबाला सांगितलेलं आहे, नाथोबा सोडवा हिरवी मरेल. जास्त वेळ जर अशी तुम्ही प्रक्रिया जर केली बुचकळण्याची त्या अन्य पंथाच्या संन्यासाला तर त्यांचा प्राण गमेल. स्वामीची आज्ञा होताच नाथोबाने अन्य पंथाच्या संन्यासाला सोडून दिलेला आहे. आता तो संन्यासी स्वामीच्या समोर उभा आहे, परंतु विनतकंदर आहे, नतमस्तक आहे, मान खाली घातलेली आहे, पूर्णपणे मीपणा गळून गेलेला आहे, अहंकार नष्ट झालेला आहे. आणि त्याच ठिकाणी आमच्या साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीने विचारामधलं 272 व संस्कृतमध्ये असलेलं वचन निरूपण केलेलं आहे. बहुरत्ना वसुंधरा. वसुंधरा शब्दाचा अर्थ होतो पृथ्वी, बहुरत्नाचा अर्थ होतो अनेक. या पृथ्वीच्या गर्भामध्ये हिरे आहे, माणिक आहे, मोती आहे, सगळं काही आहे, सोने आहे, चांदी आहे. मग ते एकमेकाशी स्पर्धा करतात का? एकमेकाला हिनवतात का? नाही. तसं या पृथ्वी तलावरती एकापेक्षा एक श्रेष्ठ ज्ञानी असू शकतो. तुम्हाला दोन चार अक्षर झालेले आहे, थोडं ज्ञान झालं म्हणून दुसऱ्या पंथातल्या संन्याशाला हिनवायचं का? ही गोष्ट चांगली नाहीये, असं हिनवू नाहीये. असं स्वामीने असा बहुमूल्य असलेला संदेश त्या अन्य पंथाच्या संन्याशाला या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्याही संन्याशाने सांगितलंय की जीजी, आजपासून मी अशा प्रकारची कोणाची परीक्षाही बघणार नाहीये, कोणाला हिनावणारही नाहीये. मग भुईसी रेघा काढी तू गेला. त्या संन्याशाने जी खाली मान घातलेली आहे आणि तो आपल्या त्या रस्त्याने चलतीला परतीच्या प्रवासाला तो निघून गेलेला आहे. अशा या स्थानाची महत्त्वपूर्ण लीळा झालेली आहे.